नमस्कार. श्रीयुत वामन देशपांडे लिखित ऐसे माऊली होणे नाही ज्ञानदेवांचं अद्भुत चरित्र आपण ऐकतोय आणि आज आपण ऐकणार आहोत पान क्रमांक 207 ते 209. ज्ञानदेवा, कुणाच्याही शब्दांनी तू घायाळ होऊ नकोस, कारण तू क्षमाशील वृत्तीचा आहेस. ज्यांनी तात आणि माय यांच्या अस्तित्वावर घाणेरड्या शब्दांचा चिखल उडवला त्यांना तू दिलदार होऊन क्षमाच कर. तू स्वतः परब्रह्म आहेस. हे वस्त्र मूलतः तूच तर विणलेलं आहेस. मग त्यातले काही धागे कच्चे आहेत, ते धागे आपणच पाणी होऊन स्वच्छ करूयात. ज्ञानोबा, तू ताटीचं दार लावून घेतलंयस आणि मी बाहेर व्याकुळ झालेली आहे. मला तुझं शांत शीतल दर्शन हवं आहे. आता तू ताटीचं दार उघड आणि क्षणार्धात बाहेर ये. संत जेणे व्हावे जग बोलणे सहावे, तरीच अंगी थोरपण जया नाही अभिमान. थोरपणे जेथे वसे तेथे भूतदया असे. रागे भरावे कवणाशी आपण ब्रह्म सर्वदेशी. ऐसी समदृष्टी करा ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानदेवा, तू संत आहेस. जो संत पुरुष असतो तो वागबाण लीलया सहन करतो. मग हे अज्ञानी लोक दुतोंडीच असतात. त्यांच्या मनात गैरसमज असतात, ईर्ष्या, मत्सर ह्यांनी जनसामान्य व्याप्त असतात. परंतु संत पुरुष काही या अज्ञानी लोकांसारखा नसतो. त्याला कसलाच त्रास होत नाही. संत निंदा नालस्ती सहन करतात, कारण त्यांना सहन सिद्धी प्राप्त झालेलीच असते. तू एक लक्षात घे की ज्याच्यापाशी अभिमान नाही, फुकाचा गर्व नाही, ज्याच्या जगण्यात मूर्ख ताठा नाही, त्यांच्यापाशीच थोरपणा नांदत असतो. तू तर संत आहेस, मग तुला निंदा नालस्ती सहन करायला शिकलं पाहिजे ना रे. ह्या अज्ञानी लोकांनी हे तीक्ष्ण वागबाण मारून तुला जणू सर्व काही सहन करण्याचं शिक्षणच दिलं आहे. मग असं तू का नाही मानत? त्याशिवाय तुझं मन घट्ट कसं रे होणार? कुणी आपल्याला वाईट बोललं, आपली किंवा आपल्या कुळाची निर्भत्सना केली तर मनात जपलेल्या अभिमानाला निश्चित तडा जातो, हे मला देखील ठाऊक आहे. अरे ज्ञानोबा, तू काही सामान्य अज्ञानी माणूस नाहीयेस, तू तर संत आहेस, म्हणून तू सगळं काही सहन कर.
ज्याच्यापाशी थोरपणा वस्तीला असते ना, तिथेच भूतदया शांतपणे नांदत असते. आणि महत्वाचं काय तर परब्रह्म सर्वत्र सूक्ष्म रूपात दाटून आलेलं आहे. ज्यांनी अपशब्द वापरले आहेत त्यांच्या हृदयात सुद्धा परब्रह्म अस्तित्व दाटलेलं आहे. मग तू तरी कुणावर रागवणार? सर्व ज्ञात आणि अज्ञात विश्व एकाच परब्रह्म विचारांनी पूर्णपणे भरलेलं आहे. सर्व माणसं एकाच परब्रह्माची रूप आहेत. मग मला तू सांग, तू तरी कोणावर रागवणार? ज्या ईश्वरी सत्तेचे आपण सर्वजण मूर्त रूप आहोत ना, त्याच ईश्वरी सत्तेची ही अवघी भूतमात्रच आहेत. म्हणजे काय तर आपल्या डोळ्यांनी आपण जे जे काही पाहतो ना, ती सर्व आपणच आहोत. हे सूत्र तू लक्षात घे आणि तू समदृष्टीने सर्वत्र पहा. जगावरचा राग आता सोडून दे, कारण आपण तरी कुणावर रागवणार? सर्व काही आपणच आहोत. आपणच आपल्यावर कसं रागवायचं? म्हणून तू हा ताटीचा दरवाजा लगेच उघड पाहू. ज्ञानोबा, मी तुला पुन्हा सांगते की हा समाजावरचा रुसवा तू सोड आणि समाजाशी तू संतत्वाने वाग. त्याचं मन तू समजून घ्यायचा प्रयत्न कर. संत जसे व्यवहारात करतात तसाच तू सुद्धा सर्वांशी व्यवहार कर. आपला सर्वांचा प्राणप्रिय दादा हेच तर आपलं आराध्य दैवत आहे. तो जसा सर्व काही सहन करतो आणि फक्त मौनाच्या प्रदेशातच सदैव वावरत असतो की नाही, तसाच तू मौनाचा स्वामी हो. सुख सागरी ठाव झाला, उंच नीच काय त्याला, आपण जैसे व्हावे दैवे तैसेची करावे. ऐसा नटनाट्य खेळ स्थिर नाही एक पळ, एकापासून अनेक झाले त्यासी पाहिजे सांभाळिले. शून्य साक्षीत्वे समजावे वेद ओंकाराच्या नावे. एके उंचपण केले, एक अभिमाने गेले, द्वैत टाकून शांती धरा, ताटी उघडा ज्ञानेश्वरा. ज्ञानदेवा, संतत्वाची लक्षणं मी रे तुला काय सांगणार? तू तर अवतारी पुरुष आहेस, तू सर्वश्रेष्ठ संत आहेस. ह्या विश्वातलं सर्वोत्तम सुख कुठलं तर आत्मानंदात निमग्न होऊन केवळ आत्म्याच्याच साक्षीने लोकव्यवहार करणं. मग हे आत्मसुख तर आपल्या भावविश्वाला जन्मक्षणापासूनच लाभलेलं आहे. ही आत्मसुखाची तृप्ती, तृप्त जाणीव, हे सुख मानवी आयुष्यात केवळ संतत्वाने जाणणाऱ्या लोकोत्तरांनाच मिळतं. मग ज्ञानदेवा, तू तर लोकोत्तर संत पुरुष आहेस.
संतांना उंच नीच हा भाव कधीतरी जाणवतो का रे? लौकिक मानवी जीवनात नित्य उमटणारं हे दोलायमान मानसिक विश्व आणि त्यातून उमलून येणारी सुखदुःखाची तीव्र जाणीव संत आयुष्याला कधीतरी अभिप्रेत आहे का रे? तुला सद्गुरूंनी घडवलं, मोठं केलं, लोकक्षोभ सहन कसा करायचा आणि त्यावर आपल्या नित्योपासनाने आणि साधनेने कसं मात करायचं हे सर्वोत्तम ज्ञान आपल्या सद्गुरूंनी दिलं ना रे. सुखरूपी हा जो अथांग सागर सभोवती पसरलेला आहे ना, त्याला लौकिक जीवनातील उच्च नीच मानसिक श्रेणी देऊन घेऊन करायचं तरी काय आहे? आपला तोल बिंदू कधी ढळता कामा नये. तू रुसलास तर विश्व रुसतं. आपण स्वतः आनंदाचं रूप धारण केलं की विश्वाचं आनंद नृत्य आपोआप सुरू होतं, कारण विश्वरूपाने परमेश्वराने स्वतःला नटवूनच घेतलेलं आहे. ह्या विश्वनाटकात सारी जीवसृष्टी वारंवार वेगवेगळ्या भूमिका पार पाडतच असते. ह्यातला एकही जीव स्थिर वृत्तीचा नाहीये. परमेश्वर मुळात एकच, परंतु तो विश्वरूपाने अनेक रूपात परावर्तित झालेला आहे. क्रीडा त्यांनी सुरू केलेली आहे आणि म्हणूनच आपणच सर्वांना सांभाळायला हवं ना. ह्या नटनाट्य खेळात कुणीही लहान नाही की कुणीही मोठा नाही. तू तर आम्हाला नित्यच सांगतोस की भेदातीत परब्रह्म ब्रह्मव्यापी ब्रह्मांडव्यापी परमेश्वर, त्याचं शून्य स्वरूप अस्तित्व जाणून घेण्यासाठीच तर ओम निर्माण झालेला आहे. म्हणजेच परमेश्वर म्हणजे ओम, वेदांचा ओंकार हा पाया आहे. हे सर्व तुझ्यामुळेच तर मला कळलंय रे ज्ञानदेवा. परवा आपण इंद्रायणीच्या काठावर सांजवताना बसलो होतो, तेव्हा आपल्या लाडक्या निवृत्तीदानांनी केवळ निखळ प्रेमाने तुझ्या पाठीवरून हात फिरवला आणि चटकन तू म्हणालास, कष्टले संसार क्षीणे जे देवो येती गाऱ्हाणे, तया ओ दे नावे जेणे तो संकेतू हा. ब्रह्माचा अबोला फिटावा, अद्वैत तत्वे तो भेटावा, ऐसा मंत्रू देखिला कवणा वेदे बापे. मग दाविलेनी जेणे एक ब्रह्म आळविले कवतके, मागा असता ठाके पुढा उभे. लहान मूल जेव्हा जन्माला येतं तेव्हा त्याला कुठलंच नाव नसतं, परंतु त्याला आपण एक नाव देतो आणि त्या नावाची त्याला सवय होतं आणि आपण तेच नाव उच्चारल्याबरोबर ओ देतोच की नाही. त्याचप्रमाणे या प्रपंचातल्या कष्टांनी जे जीव त्रासलेले असतात, मी तूपणाच्या चक्रात सदा गर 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 फिरत असतात, ते जीव जेव्हा परमेश्वराला हाका मारतात ना, तेव्हा तो परमात्मा ज्या नावाला ओम म्हणतो ते नाव ओम, तीही सर्वश्रेष्ठ परमेश्वरी अस्तित्वाचीच खूण आहे. मूलतः परमेश्वर हा निर्गुण निराकार आहे. त्याला केवळ शांत स्वरूपच माहीत आहे. तो कोणाशीच बोलत नाही, परंतु जीवसृष्टीची त्यांनी बोलावं, जीवसृष्टीची सोय व्हावी म्हणून वेदांनी ओंकाराची निर्मिती केली. परब्रह्माचा अबोला त्यामुळे फिटला आणि जीवसृष्टीचा परब्रह्माशी संवाद सुरू व्हावा म्हणूनच ते परब्रह्म जे द्वैतात होतं ते अद्वैत भेटीने समरसून जावं म्हणूनच वेदांनी ओंकार हा नाममंत्र शोधून काढला. त्या ओंकाराची खूण मनी जपत आपण परब्रह्माला हाक मारली की लक्षात येतं की हे परब्रह्म आपल्या मागे आणि पुढे केवळ आपल्यासाठीच आनंद नृत्य करत आहे. ज्ञानदेवा, तू इंद्रायणीच्या साक्षीने त्या भारलेल्या सायंकाळी हे सगळं बोलत होतासच ना, ते केवळ सत्य आहे, तेच केवळ सत्य होतं. आणि मग मी तुला एक विचारते की हे नटनाट्य असं रंगत आलेलं असताना, परब्रह्मच नटलेलं असताना उंच नीच हा भाव तुझ्या मनी उमलणं बरोबर आहे का रे? मी तुझ्यापेक्षा सर्वार्थाने लहानच आहे रे, आणि म्हणूनच विचारते की तुझं रुसून ताटीमध्ये बसणं योग्य आहे का रे? ज्याच्या मनात हा तरतम असा भाव उमलेल ना, त्या जीवाला अभिमान गिळून टाकतो ना रे. म्हणूनच तुझ्या मनात उमललेलं हे द्वैत तू त्वरित टाकून दे, कारण तो तुझा मूळ स्वभाव नाहीये. आणि ताटीचा दरवाजा उघडून तू लगेच बाहेर ये रे. तुला मी पुन्हा सांगते ज्ञानोबा, तू माऊली रूप धारण केलेलं आहेस. शांतीसारखं जगात दुसरं सुंदर सुखच नाहीये. हे तू स्वतः जगून या मानवी विश्वाला आजपर्यंत सांगितलेलंच आहेस. एक आत्मशांती सोडली तर सर्व दुःखमयच आहे. म्हणून तू शांत, स्वतः शांत हो. आणि ज्यांनी तुझा पाणउतारा केला आहे, आपल्या मायबापांच्या शिवाशाब्देत उद्गार केलेला आहे, झोळीत जळकी लाकडं टाकलेली आहेत, इतकंच नाही तर आज मानवी विष्ठासुद्धा टाकली आहे, त्यांच्यावर राग न धरता तू त्यांना अंतःकरणपूर्वक क्षमा कर, तरच तू आणि अवघं विश्व हा भवसागर पार करून जाल. आजचा भाग आपण इथे संपवूयात. ओम नमो भगवते वासुदेवाय. जय जय राम कृष्ण हरी, जय जय राम कृष्ण हरी.